नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मूक बधीर व मतिमंद मुलांसोबत सामाजिक भान राखत वाढदिवस साजरा करणारा आगळा वेगळा उपक्रम. माननीय उपविभागीय कृषी अधिकारी गणेश श्रीखंडे यांनी आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून समाजाप्रती आपली बांधिलकी अधोरेखित करणारा एक स्तुत्य उपक्रम राबवला. त्यांनी जत येथील निवासी मूकबधीर विद्यालय आणि मतिमंद विद्यालयात भेट देत तेथील विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस साजरा केला. या कार्यक्रमात गणेश श्रीखंडे यांनी मुलांना विविध प्रकारचे फळे, आंबा, केळी व डाळिंब तसेच जेवणाचं वाटप केले. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष भेटून त्यांनी संवाद साधला आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचा क्षण फुलवले. यावेळी विद्यार्थ्यांनी त्यांना शुभेच्छा देत एक सुंदर केक कापण्याचा कार्यक्रमही पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्रमुख व विविध मान्यवर उपस्थित होते. मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थ्यांची उपस्थिती यामुळे वातावरण अत्यंत उत्साही व मंगलमय झाले होते. याप्रसंगी शाळेस उपयुक्त साहित्य व भेटवस्तू देण्यात आल्या. विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्य व उपयुक्त उपकरणांचं वाटप देखील यावेळी करण्यात आले. या समाजाभिमुख उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून सामाजिक जाणीवतेतून प्रेरित होऊन वाढदिवस साजरा करण्याचा हा अनोखा मार्ग अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.